नमस्कार सर्वांना. तर नवीन वर्षास सुरुवात झाली आहे आणि नवीन वर्षाचा पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. तर यावेळी मकर संक्रांतीच्या दिवशी म्हणजे चौदा जानेवारीच्या रात्री सूर्य मकर राशीत प्रवेश करेल. त्यामुळे पंधरा जानेवारीला पुण्यकाळ मानला जाईल. त्यामुळे यंदा मकर संक्रांत चौदा जानेवारीला साजरी केली जाणार आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगेत स्नान करून सूर्याला अर्घ्य अर्पण कराय करण्याला विशेष महत्त्व आहे. यासोबतच काही गोष्टींचे दान केल्याने तुमची गृहस्थिती सुधारू शकते. जाणून घेऊया कोणत्या आहेत या गोष्टी. मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान करणे आणि दान करणे याला शास्त्रात खूप महत्त्व दिले गेले आहे. तिळगुळ, तिळाचा लाडू खाणे आणि तिळाचे दान करणे या दिवशी सर्वात महत्त्वाचे मानले जाते. असे मानले जाते की मकर संक्रांतीच्या दिवशी केलेले दान केवळ या जीवनात सुखसमृद्धीच देत नाही, तर अनेक जन्माचे पुण्यही देते. आज आम्ही तुम्हाला अशाच सहा गोष्टींबद्दल सांगत आहोत, ज्याचे दान मकर संक्रांतीच्या दिवशी केल्याने तुमच्या कुंडलीतही ग्रहांची स्थिती मजबूत होते. यावेळी मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही खालीलप्रमाणे गोष्टी दान करू शकतात. तर पहिली गोष्ट म्हणजे तिळाचे दान. मकर संक्रांतीला तीळ संक्रांती असेही म्हणतात. या दिवशी तीळ दान केल्याने खूप फायदा होतो. यामुळे शनी दोष दूर होतो. याशिवाय भगवान विष्णू, सूर्य आणि शनिदेव यांचीही पूजा या दिवशी करावी. मकर संक्रांतीच्या दिवशी तीळ आणि गुळापासून बनवलेले पदार्थ मंदिरात किंवा गरजू व्यक्तीला दान करा. दुसरं म्हणजेच ब्लँकेट. मकर संक्रांतीच्या दिवशी गरीब व्यक्तीला ब्लँकेट दान करा. असे केल्याने राहूचा अशुभ प्रभाव तुमच्या कुंडलीतून दूर होईल. मकर संक्रांतीच्या दिवशी गरीब, असहाय्य, गरजू लोकांना काळे ब्लँकेट दान करा. लक्षात ठेवा, हे ब्लँकेट वापरलेले नसावे. तिसरी गोष्ट म्हणजे गूळ.
ज्योतिषशास्त्रात गुळाचा संबंध गुरुग्रहाशी आहे. मकर संक्रांत रविवारी येत आहे. या दिवशी गुळाचे दान करणे शुभ मानले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी गुळाचे दान केल्याने तुमच्या कुंडलीत गुरुचे स्थान मजबूत होते. गुरुच्या बळामुळे करिअरमध्ये प्रगती होते. जीवनात सौभाग्य, सुख आणि समृद्धी प्राप्त होते. चौथी गोष्ट म्हणजे जी तुम्ही दान करू शकता ती म्हणजे खिचडी. मकर संक्रांतीच्या दिवशी खिचडी बनवणे खूप महत्त्वाचे आहे. मकर संक्रांतीच्या खिचडीमध्ये तांदूळ, उडीद डाळ आणि हिरव्या भाज्यांचा वापर केला जातो. या दिवशी शनी, बुध, सूर्य आणि चंद्राशी संबंधित आहेत. या दिवशी खिचडी खाणे आणि दान केल्याने या सर्व ग्रहांची कृपा होते. पाचवी गोष्ट म्हणजे तूप. मकर संक्रांतीच्या सणावर तुपाचे दान देखील करणे शुभ मानले जाते, कारण तुपाचा संबंध सूर्य आणि गुरुशी आहे. मकर संक्रांतीचा सण हा सूर्याच्या उपासनेचा सण आहे आणि अशा स्थितीत तूप दान केल्याने कुंडलीतील सूर्य आणि गुरु बळकट होतात. हे दोन्ही ग्रह जीवनात यश, सुख, समृद्धी आणि सन्मान घेऊन येतात. नंतर म्हणजेच उडीदाची डाळ. ज्योतिषशास्त्रात उडद हे शनिग्रहाशी संबंधित मानले जाते. मकर संक्रांतीला खिचडी दान करण्या करण्याबरोबरच उडदाचे दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही उडीद डाळ दान करू शकता. असे केल्याने ज्या लोकांना शनीची साडेसाती किंवा ठय्याचा त्रास होत आहे त्यांना त्यातून आराम मिळू शकतो. धन्यवाद.